पुणे हिंजवडीमध्ये घडलेल्या एका भीषण घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. एका धावत्या बसमध्ये आग लागून 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. प्राथमिक तपासानुसार ही आग बेंझिन सोल्युशनच्या वापरामुळे लागली असल्याचे समोर आले आहे. बेंझिन हे अत्यंत ज्वलनशील असल्याने काही सेकंदातच संपूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी गेली. चला तर मित्रांनो, पाहूया बेंझिन सोल्युशन नेमके काय आहे, ते कसे तयार होते आणि ते इतके धोकादायक का आहे. बेंझिन म्हणजे एक प्रकारचे रसायन ज्याचा उपयोग औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होतो. प्लास्टिक, रबर, रंग, औषध निर्मिती आणि इंधनाच्या प्रक्रियेमध्ये बेंझिनचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. मात्र याचे ज्वलनशील गुणधर्म हेच त्याच्या धोक्याचे प्रमुख कारण आहेत. बेंझिनचे रासायनिक सूत्र C6H6 असे आहे. बेंझिनची रासायनिक संरचना पाहिली तर ती 6 कार्बन अणूंनी बनलेली असते आणि तिच्यात आलटून पालटून दुहेरी बंध असतात. ही षटकोनी संरचना, हेक्सागोनल स्ट्रक्चर, बेंझिनला अत्यंत अस्थिर आणि ज्वलनशील बनवते. त्यामुळेच बेंझिनच्या वाफा हवेत मिसळल्यावर अगदी लहानशा ठिणगीवरही ते क्षणात पेट घेते. या घटनेमध्येही असंच झालं. बसमध्ये बेंझिन टाकल्यानंतर काही क्षणातच आग भडकली आणि संपूर्ण वाहन जळून खाक झाले. पेट्रोल किंवा डिझेलसारख्या इंधनांपेक्षा बेंझिन अधिक धोकादायक का असते याचा विचार केला तर त्याचं उत्तर त्याच्या कमी फ्लॅश पॉईंटमध्ये आहे. बेंझिनचे फ्लॅश पॉईंट अवघे -11 अंश सेल्सिअस आहे, म्हणजेच ते अत्यंत कमी तापमानातही पेट घेते. शिवाय त्याच्या वाफा हवेत वेगाने पसरतात आणि ऑक्सिजनशी त्वरित प्रतिक्रिया देतात. त्यामुळे एकदा आग लागली की ती झपाट्याने पसरते आणि काही क्षणांतच ती आटोक्याबाहेर जाते. हिंजवडी बस आगीच्या घटनेतही हेच घडले. आता प्रश्न पडतो की बेंझिन सोल्युशनचा उपयोग कुठे केला जातो आणि तो इतक्या सहजपणे उपलब्ध कसा असतो? बेंझिन हा उद्योगधंद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरला जातो, विशेषतः पेट्रोलियम आणि केमिकल कंपन्यांमध्ये. औषध निर्मिती, प्लास्टिक आणि सॉल्व्हेंट उद्योगातही त्याचा मोठा वापर असतो. रंग उद्योगात बेंझिनचा उपयोग रंगांना पातळ करण्यासाठी आणि त्यांना अधिक टिकाऊ बनवण्यासाठी केला जातो. त्यामुळे रंग अधिक चांगल्या प्रकारे पसरतो आणि लवकर सुकतो. पण याचे धोके ओळखूनच याचा वापर करणे गरजेचं आहे. या दुर्घटनेनंतर प्रशासन अधिक सतर्क झाले आहे आणि बेंझिनच्या विक्रीवर नियंत्रण आणण्याच्या उपाययोजना सुरू आहेत. बेंझिनच्या हाताळणीबाबत कठोर नियम असणे गरजेचे आहे, अन्यथा भविष्यात अशा आणखी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुण्यातील या घटनेने बेंझिनच्या धोकादायक स्वरूपाची जाणीव सर्वांना करून दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि उद्योगांनीही जास्तीत जास्त काळजी घेणे आवश्यक आहे.